नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गोल्डन स्पोर्ट्स क्लब बोपोडी भागातील गोल्डन स्पोर्ट्स क्लब याच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज या ठिकाणी गोल्डन स्पोर्ट्स क्लब आणि वनवर्धनी फाउ- फाउंडेशन यांच्या वतीने आज या ठिकाणी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र संग त्रिनयना, दासरामाचा बाहेर सदना, संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
गोल्डन स्पोर्ट्स क्लब पन्नासावे सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्या माननीय डॉक्टर निवेदिताताई एकबोटे यांचं या ठिकाणी समस्त बोपोडीकर नागरिकांच्या वतीने, त्याचप्रमाणे गोल्डन स्पोर्ट्स क्लबच्या सर्व पदाधिकारी महिला भगिनींच्या वतीने सहर्ष असं स्वागत भगिनींना सांगण्यात कळविण्यात येत आहे. पन्नासाव्या सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त.
माझं नाव सौ मनाली केतन गायकवाड. आज गोल्डन स्पोर्ट्स क्लब या व मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणून आम्ही महिलांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे.
माझं नाव अंकिता विजय ढोणे. मी वनवर्धिनी फाउंडेशनची उपाध्यक्ष आहे. आम्ही हा कार्य गोल्डन स्पोर्ट्सतर्फे हा कार्यक्रम घेत आहोत. गोल्डन स्पोर्ट्स क्लब आणि वनवर्धिनी फाउंडेशन यांच्या विद्यमानाने आम्ही हा खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला आहे.
माझं नाव केतन भरत गायकवाड. मी गोल्डन स्पोर्ट्स क्लबचा अध्यक्ष आहे. आज आमच्या मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झाले, त्यामुळं सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथम पारितोषिक L E D T V आहे मनाली गायकवाडच्या हस्ते. दु द्वितीय पारितोषिक अंकिता ढो विजय ढोणे यांच्या नि यांच्याकडून यांच्यातर्फे गॅस शेगडी आहे आणि तृतीय पारितोषिक हर्षदा प्रतीक गायकवाड यांच्यातर्फे मिक्सर हे पारितोषिक दिलेले आहे.
नमस्कार, आम्ही गोल्डन स्पोर्ट्स क्लब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बोपोडी यंदाचं आमचं हे पन्नासावं सुवर्ण महोत्सवी वर्ष असून आम्ही आपल्या एरियातील प्रभागातील महिलांसाठी लहू पाटील सिने अभिनेता यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये तीन पारितोषिक आहेत, त्याचप्रमाणे पाच सहभागी ज्या भाग्यवान महिला खेळाडू आहेत त्यांच्यासाठी आपण मानाच्या पैठण्या ठेवलेल्या आहेत. तृतीय क्रमांकाचे बक्षीस हर्षदा प्रतीक गायकवाड यांच्या वतीने मिक्सर व मानाची पैठणी, तसेच द्वितीय बक्षीस वनवर्धिनी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा सौ अंकिता विजय ढोणे यांच्या वतीने गॅस शेगडी व मानाची पैठणी, तसेच प्रथम क्रमिका प्रथम क्रमांकाचे बक्षीस सामाजिक कार्यकर्त्या सौ मनालीताई केतन गायकवाड यांच्या वतीने बत्तीस इंची एल ई डी टी व्ही मानाची पैठणी द्यायचा आम्ही आज आमचा उपक्रम आहे. धन्यवाद.
वरती करून आज सर्व वहिनींच्या आवडीचा खेळ अर्थात खेळ मांडला पैठणीचा, अर्थात होम मिनिस्टर मी लहू पाटील आपल्या सर्वांचं मंडळाच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजकाच्या होम मिनिस्टर या सुंदर अशा कार्यक्रमाच्या आयोजका जे आहेत आहेत प्रथम क्रमांक जे आहेत सौ मनाली केतन गायकवाड यांच्यातर्फे एक सुंदर अशी एलईडी टीव्ही आणि मानाची पैठणी आज पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. तसेच आयोजिका द्वितीय क्रमांकासाठी आहेत सौ अंकिता विजय डोले यांच्यातर्फे आहे एक ब्रँडेड अशी सेगडी आणि मानाची पैठणी. तसेच तृतीय क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे एक ब्रँडेड मिक्सर आणि तसेच मानाची पैठणी. आपल्या आपल्यापैकी कोण ह्या मानाच्या पैठणीच्या आणि ह्या होम मिनिस्टरच्या विजेत्या कोण होत आहे आणि सर्वांसाठी शुभेच्छा आहेत. गणपती बाप्पा तर्फे आपण सुरुवात करतोय. एकदा उद्या गणपती बाप्पा आवाज घुमला पाहिजे आपल्या सर्व परिसरामध्ये. गणपती बाप्पा या इकडे. आता पुढे मी एक गेम सांगणार आहे.
तुला मानतो सकळ जनाची आई, तुझ्या कुशीतून.
दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती असे तर पाडायचं नाही हा. मागे मागे. आणि आता सर्वांनी एकदा डान्स करा. करा डान्स, जागेवरती डान्स करायचा आहे. डान्स डान्स, सोडा हात, हात सोडा, हात सोडा. स्टॉप स्टॉप स्टॉप. बसा, मग उभे राहायचं नाही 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 नाही. हा बसा बसा, चला जे कोणी बसलेले बाजूला चला पटकन. बैठो. समज में आ रहा है. लक्ष द्या आता. आता कोणी आउट होईल ना तरी लगेच बसून घ्यायचं साईडला पुढे पुढच्या गेम मध्ये. वन टू थ्री स्टार्ट. उभे राहा. चला तुम्ही या बाजूला बस.
बसा, बैठो.
माझी होणारी हमसफर, I like माझी नजर एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते. हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते.
पाहिजे या सुपर डुपर डान्सर साठी. क्या बात आहे. खऱ्या अर्थानं आपल्या भागात खूप मोठे डान्सर आहेत बाबा. हे तर कसली डान्स. पळा, अहो पळा, पाडू नका, पाडू नका एकमेकाला. पळा पळा पळा, अरे पळ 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 पळा नाही का तुम्ही? बसून घ्या तिथे जरा थोडं वेळ. थांबा थांबा, अरे थांबा, अरे थांबा, अरे अरे थांबा, अरे थांबा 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 थांबा, अरे थांबा थांबा, अरे थांबा, अरे थांबा. चल, तुम्ही ती तिकडे काढा. शॉप. सिंपल गेम असणार आहे. सर्व आपल्या आयोजकांसाठी सर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्यासाठी सुंदर अशी बक्षीस या ठिकाणी ठेवलेले आहेत. खूप सुंदर गेम आहेत. या पटकन जेवढ्या वहिनी सहभाग घ्यायचा आहे तेवढ्यानी फास्ट यायचं आहे. अहो किती किती उशीर झालाय. पैठणी जिंकायची का नाही आपल्याला? मस्त अशी तयार होऊन आलेले ते या ठिकाणी सहभाग करायला उशीर होत आहे. चला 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 लवकर. जेवण वगैरे केलंय का? हा तुम्हीच तुम्हीच वहिनी उठा लवकर. ले तुम्ही पण येऊ शकता, असं काय नाही. सिंपल गेम आहे. स्पेशल आमंत्रण पाहिजे. आयोजकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांसाठी आपल्या सर्व ठेवलेला आहे. सुरुवात करूया आपण. गणपती बाप्पा. आवाज काही येत नाही. जेवण केलं का सगळ्यांनी? नाही. पैठणी न्यायची का? सारी काय नाही उसे मिलाने की कोशिश में लगती है. म्हणजे एखाद्या गोष्टीवरती आपण मनापासून विचार केला तर ती गोष्ट प्रारंभ कसे घरची खराबच झाले, ती मिक्सर बी काल ते वायर जळली, खराब झालंय. तसं काय नाही ना. वहिनीपासून आजच्या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात करूया. वहिनी एक सुंदर असा खणखणीत उखाणा झाला पाहिजे. काल एका सोसायटीमध्ये गेलो, हिंदी मराठी सगळे इंग्लिश पण. एकतर वहिनी आल्या म्हणल्या इंग्लिश. मी म्हणलं हे कसलं उखाणा आहे? इंग्लिश मध्ये घेणार इंग्लिश. मी म्हणलं इंग्लिश, ती म्हणली हिंदी आणि इंग्लिश म्हणून इंग्लिश म्हणले. काय उखाणा.
माझं नाव कीर्ती उमेश जाधव. माझं नाव कीर्ती उमेश जाधव. झुनझुन जुन्यात बसले होते मेनात, लाल चोळी अंगात, कुंकू भांगात, हांड्यावर हांडे सात, त्यावर होती परात, परातीत होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला घातला वेडा. नाव घेते एक गायकवाडांची लेक.
गायकवाडांची लेक, नाव घेते राणी, उमेशची मी राणी.
माझं नाव शिल्पा साईनाथ गायकवाड. नीलवर्णी आकाशात उगवतो शशी, साईनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
साईनाथ महाराज की जय.
विश्वासरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास. मी आता एक तुमच्यासाठी गाणं. वळावा जिजुनी स्वतः चंदनाने, जिजुनी स्वतः चंदनाने, दुसऱ्यास मधुगंध द्यावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
तिकडं ह्यांना पाडू नका. हा, तळ्यात. समजलं नाही का वहिनी तुम्हाला? समजलं? आता समजलं सगळ्यांना? आणि मळ्यात हम्म चालायचं नाही. हम्म अहो मी तळ्यातच आहे असं नको, उडी मारायची दोन्ही असं, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. ओके, दोन्ही पाय. पाडायचा विचार आहे का? नाही नाही, ते म्हणते तळ्यात. आजींना समज. हा, मळ्यात मळ्यात. हा, समजलंय समजलंय. हा, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे बाप, हा हा तळ्यात. हा, चांगला प्रयत्न आहे. तळ्यात मळ्यात मळ्यात. हा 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 वहिनी माझा काय संबंध? हा, आता हे नाही का सोबत तुमच्या? त्या नाहीत ना? मला काय, मी आउट होणार ना मी जर बाहेर गेलो. तुमचं काय, माझं काय तुमचं? चला, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. अरे बापरे. हा, वन मळ्यात. हा, चालतं. तळ्यात. चला तळ्यात. बापरे. हा हा, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. चला चला, लेट कोण कोण. वहिनी वहिनी समजलं? तुम्ही जिथे उभे आहात ते मळ आहे आणि माग तळ आहे. स्टार्ट. तळ्यात. आता काय तुम्ही हा, तुम्ही जिथे उभे आहात ते आहे तळे पुढे. आता काय होईल? यासाठीच हा कार्यक्रम आहे. धाडस, भीती ही गेली पाहिजे. जे समजत नाही ते समज नाही म्हणायचं ना, त्यात काय काही कोण काही करत नाही, कोण खात देत नाही. चला त्या ठिकाणी आपल्याला ती साडी दिसते ते लक्षात ठेवायचं फक्त. चला की आता बसा की मळ्यात. हम्म चला आता हो, आपल्या शब्दाकडे लक्ष द्यायचं. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात घ्या की बसून. चला घ्या बसा. या चारी बहिणींसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे बहिणींसाठी. आणि बहिणीची नाव लिहून घ्या पटकन.